बाळूमामा विजय ग्रंथ पारायण अध्याय दुसरा. आज आपण दुसरा अध्याय पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आरभावे कर्नाटक ग्रामी बाळप्पा धनगर या नामी अपार कष्टे पिकवी भूमी चार गुंठे. तया पुत्र असे मायप्पा तैसी दरिद्रता निष्पापा म्हणून आरभावीचा सोपा सोडिला त्याने. जवळी ग्राम अक्कोळ तेथे गणगोताचा लोळ तेथेच मांडिला खेळ प्रपंचाचा. ते परग्रामी आले तेथेची राबोनी रमले आणि सचोटीने राहिले साधुपरी. मायप्पा तरी बाळ करी काम खेळे खेळ तरी बाळप्पाचे मन कल्लोळ विचारांचा. म्हणे दोन्हीचे चार करावे मायप्पाचे सत्वर. मग सुंदराबाई सुंदर नेमस्त केली. हालसिद्धनाथाची वाडी तेथे बोते कुल उत्तम गडी तयाची सुंदर कन्या आवडी सून केली. मग मायप्पा सुंदरा संसारी कन्या पुत्राची उभारी सुंदराचे भाग्यपरी तिसरा पुत्र तो हालसिद्धनाथापाशी व्रत धरुनी एकादशी. तिने प्रार्थियेला नवसी यात्रा समयी नवमास जाता लवकरी एकादशी रविवारी ती सोडता सोमवारी पुत्र झाला धनगर तरी सहजे काळा. हा बाळ परी सावळा मुखी कांतीचा झळाळा आगळाची प्रसन्न तयाची मुद्रा. परी सप्तमीचा समुद्रा देवतांचा इंद्रा मत्सरुहा हा तया अगम्य बाळू हे नाम अपार जनक जननी प्रेम वाहे तैसा प्रेम. आगळाची. ना उचलुख ना हुसे ना खेळे ना हट्टे ना त्रासे परी एकलाशी खेळे. परी एकला एकटा बसे एकांता माझी ऐसी पाहुनी लक्षणे मुलखा वेगळी वागणे. मायप्पा तयासी ना म्हणे शिक्षणाचे तो आजोळी जाई जरी हालसिद्धनाथाच्या मंदिरी एकला एकटा घरी खेळ मांडी. तो झपझप पायी चाले पाय कधी ना शिनले खळे माळ घर केले पाले खाई. मग माय रागवे खोडे पाठीवर उठवे बोटे घरी नेऊनी साडी वाटे जेऊ घाली. बाळू कधी ना रडे भयभये तयाचे दडे गो श्वान मांजरे घोडे मित्र तयाचे. असोनी मोकळे जीवानो पक्ष्याची एकी गाणी ते साथी तयाची आणि चारा पाणी. पशुपक्षी चारा खाता बाळूची होई तृप्तता जीवाजीवाचे एकता सहजे. तयाशी परी जगताईचे रीती येथे माता पितया खंती हा तिचा गेला म्हणती पोर खंते. मग कर्तव्याचे भरी नयनता संतपणाची कुसरी येत करीती अंतरी कल्याणाचे कल्याण ते बाळू जाणे. आणि काय तेयच जगणे तरी जगरीतीचे वागणे संताचे असे. हा दुसरा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बोला जय बाळूमामा.